नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय पोटाच्या संदर्भात आहे, विशेषतः पोटात होणारे gases आणि पोट साफ न होणं या संदर्भात आहे. आता पोट साफ न होणं आणि पोटामध्ये gases तयार होणं या खरं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं तरी चालेल. बऱ्याचदा असं दिसतं की कॉन्स्टिपेशनचे जे रुग्ण असतात ते म्हणतात की आमचं पोट साफ होत नाही आणि त्या त्याच्यासाठी ते काहीतरी लॅक्झेटिव्ह म्हणजे विरेचक, पोट साफ करणारी औषधं घेत असतात. परंतु जर तुमच्या पोटामध्ये गे वारंवार गॅस तयार होत असेल आणि त्याच्यामुळे जर तुमचं पोट साफ होत नसेल तर तिथं या गॅसचं, ह्या वाताचं, ह्या वायूचं अनुलोमन करणारी ट्रीटमेंट, अनुलोमन करणारी चिकित्सा करणं गरजेचं असतं, तर पोट साफ होतं. नाहीतर मग पोट साफ करण्याची औषधं देऊनसुद्धा, म्हणजे जुलाबाची औषधं देऊनसुद्धा डॉक्टर दोन जुलाब झाले, तीन जुलाब झाले हे खरं आहे, परंतु तरीसुद्धा आमचं पोट साफ झालंय असं काही वाटतच नाही असे सांगणारे सुद्धा रुग्ण असतात. आणि त्याचं कारण आहे की जर तुम्ही वाताचं म्हणजे तुमच्या पोटामध्ये अडकलेल्या गॅसचं, वायूचं अनुलोमन व्यवस्थित केलं नाही तर अशा प्रकारे त्रास होऊ शकतो. आता मी हा जो शब्द वापरतोय अनुलोमन, हे अनुलोमन म्हणजे काय, तर बघा एक लक्षात घ्या की आपल्या पोटामध्ये, आपल्या कोष्ठामध्ये ज्या काही प्रक्रिया घडतायत त्या सगळ्या प्रक्रिया घडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वायू कार्यरत असतात असं आयुर्वेदाने सांगितलेले आहे. त्याचे पाच प्रकार पडतात. आज आपण त्याच्या खोलात जाणार नाहीये, परंतु आपलं एकदा व्यवस्थित पचन झाल्यानंतर जो काही सार भाग आहे तो रक्तामध्ये, रसामध्ये शोषला जातो आणि जो काही मलभाग आहे तो शरीराच्या बाहेर काढून टाकून द्यावा लागतो. आता हा मलभाग बाहेर काढून देण्यासाठी त्याच्या मागे एक शक्ती, एक फोर्स, एक गती असावी लागते आणि ती ह्या वायूची असते. शिवाय आतड्याला जी पुरस्सरण गती असते, म्हणजे आपली आतडी एका विशिष्ट प्रकारे मुवमेंट करतात तेव्हा आपला मल जो आहे तो शरीराच्या बाहेर फेकला जातो. आता अशी मुवमेंट करण्यासाठी आतड्यांची सुद्धा आणि मलाची सुद्धा इथे वायू प्राकृत असणं, वायू त्याच्या त्याच्या गतीनं, त्याच्या त्याच्या दिशेने जाणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जर हा वायू त्याच्या त्याच्या दिशेने गेला नाही तर आयुर्वेद असं म्हणतोय की हा वायू आता प्रतिलोम झालाय किंवा हा वायू आता मूढ झालाय. मूढ वायू म्हणजे काय, तर तो गुंतून बसलेला आहे किंवा तो पुढे सरकतच नाहीये असा वायू. मग आता याचे त्रास काय काय होऊ शकतात, तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की पोट फुगतं, पोट जड पडतं, भूक लागत नाही, मग गॅस वर वर येतो, त्याच्याबरोबर ॲसिड पण वर येतं, मग डोकं दुखतं, जड वाटतं. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, उत्साह वाटत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या पोटामध्ये गॅस वाढलेला असण्याची शक्य, इथे तुमच्या शरीरामध्ये गॅस वाढलेला असण्याची शक्यता जास्त आहे. मग आता याच्यावरती आयुर्वेदात काही उपाय नाहीत का? भरपूर उपाय दिलेले आहेत. वाताचं अनुलोमन करण्यासाठी अनेक औषधी आयुर्वेदामध्ये आलेल्या आहेत आणि त्याच औषधी मग तुलने पोट साफ करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात. मग आता प्रश्न असा आहे की मग आम्ही नेमकं याच्यातलं काय घ्यायचं? तर बघा, जर तुमच्या पोटातली पोटाची जी समस्या आहे ती अधूनमधून डोकं वर काढत असेल तर खरं तर तिथे घरगुती उपायांनी सुद्धा बरंचसं काही साध्य होण्यासारखं आहे. मग आता याच्यामध्ये औषधी उपायांपेक्षाही घरगुती काही उपाय आहेत का? आणि जेव्हा उपाय घरगुती असतात म्हणजे ते काही औषधी नसतात असं काही नाही, आणि इफेक्टिव्हनेस इफेक्टिव्ह तर ते शंभर टक्के असतात. आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पोट साफ करण्यासाठी किंवा पोटातील गॅस पुढे ढकलण्यासाठी काय करता येईल, घरगुती काय करता येईल असे पाच उपाय आणि तीन टिप्स पाहणार आहोत. तीन टिप्स व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि यातला पहिला जो उपाय आहे तो आहे ओव्याच्या काढ्याचा. आता ओवा आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, प्रत्येकाच्या मसाल्याच्या डब्यामध्ये किंवा किचनमध्ये ओवा हा असतोच असतो. आता ह्या ओव्याचा काढा तयार कसा करायचा, तर एक चमचा ओवा घेऊन तो थोडासा क्रश करायचा छोट्याशा खलबत्त्याने वगैरे, आणि दोन कप पाण्यामध्ये त्याचा काढा तयार करायचा. म्हणजे दोन कप पाणी आणि एक चमचा ओवा, क्रश केलेला ओवा हा उकळायला ठेवायचा आणि उकळून तो एक कप झाला की ते पाणी गाळून घ्यायचं. हा झाला ओव्याचा काढा तयार. आता हा जो ओव्याचा काढा आहे हा काढा थोडासा कोमट असताना, थोडासा गरम असताना जर आपण पिलो तर निश्चितपणे मलाचं किंवा वाताचं अनुलोमन व्हायला मदत होते, वायूचं अनुलोमन व्हायला मदत होते आणि मग आपलं पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. आता इथे एक प्रश्न आहे की डॉक्टर मग हा दिवसातून किती वेळा आम्ही घेऊ शकतो? तर जर तुम्हाला पोट फुगल्यासारखं वाटत असेल किंवा खूप ढेकर येत असतील तर तुम्ही सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा अशा पद्धतीने सुद्धा हा काढा घेऊ शकता. अत्यंत इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे, करण्याला पण अगदी सोपा आहे. आता तुम्ही म्हणाल मग डॉक्टर घरात ओवा नसेल, रात्रीची वेळ असेल किंवा नाही आता जाता येते बाहेर आणि पटकन काही घ्यायचं, मग काय करायचं? तर दुसरा उपाय तो म्हणजे कोष्ण जलाचा. परंतु हे कोष्ण जल म्हणजे गरम केलेलं पाणी, खरं तर हे कोष्ण जल फक्त काटामोड असं पाणी नाही करायचं. तर मी मागाशी सांगितलं तसं की दोन कप पाणी व्यवस्थित ठेवायचे आणि ते उकळून एक कप करायचे. अशा पद्धतीने जर पाणी ता तात्पुरतं तुम्ही घेतलं तर तुम्हाला निश्चितपणे जे काही तुमचं वाताचं अनुलोमन होत नाही आहे किंवा पोटाच्या ज्या मागाशी स समस्या सांगितल्या, पोट साफ न होणं वगैरे हे पण त्यात आलं, या सगळ्या समस्यांना हा उत्तम उपाय. आता बरेचसे लोक असं म्हणतात की डॉक्टर आम्ही तर गरम पाणी सकाळी घेत असतो, अगदी एक ग्लास वगैरे आम्ही पाणी घेतो. ॲक्च्युली इथेच थोडंसं चूक होते असं मी म्हणेल, कारण आपल्याला पोट साफ करण्यासाठी वाताचं अनुलोमन होणं गरजेचं आहे आणि वाताचं अनुलोमन होण्यासाठी असं ग्लासभर पाणी, तांब्याभर पाणी असं प्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे. इथे फक्त कोमट पाणी, थोडंसं आटवलेलं कोमट पाणी जरी पिलं तरीही चालतं. त्यामुळे तुम्ही रात्री झोपताना एकदा, बरेचसे लोक फक्त सकाळी घेतात, पण मी असं रिकमेंड करेल की रात्री झोपताना एकदा आणि सकाळी एकदा जर अर्धा ते एक कप अशा प्रकारे आटवलेलं कोमट केलेलं पाणी पिलं तरीसुद्धा तुम्हाला जर पो हे ज्या काही तक्रारी आहेत त्या निश्चितपणे दूर होताना दिसतात. आता इथे बरेचसे लोक जे एक ग्लास किंवा एक तांब्या पाणी पितात ते मी का नको म्हणतोय, तर लक्षात घ्या की इथे आपल्याला फक्त वाताचा अनुलोमन करायचं आहे. समजा एक ग्लास एक तांब्या असं एवढं पाणी पिलं तर बऱ्याच वेळेला त्या पाण्याचंच अजीर्ण होण्याची शक्यता असते आणि मग आपलं जे पोट साफ होण्याचा जो काही आपला उपाय तो राहून जातो. आणि यानंतर तिसरा उपाय, हा तिसरा उपाय मी असं म्हणेल की थोडासा बेसिक उपाय. बेसिक याच्यासाठी की आपल्याला जे काही पोटामध्ये गॅसेस तयार होत आहेत किंवा अन्नपचन व्यवस्थित होत नाही आहे ते का होतं आहे, तर आपला अग्निमंद असतो. अग्नी म्हणजे काय, तर आपली पचनशक्ती जर व्यवस्थित पचलं नाही किंवा वेळेत पचलं नाही तर होतं काय, ते अन्न तसंच पडून राहतं, प्रोसेसमध्ये राहतं आणि प्रोसेसमध्ये जर अन्न पडून राहिलं तर त्याच्यामधून गॅसेस तयार होतात किंवा शरीरामध्ये वात वाढतो, पोटामध्ये वायू वाढतो आणि मग त्याचे आपल्याला त्रास होत राहतात. मग आता याच्यासाठी बेसिक उपाय काय, तर बेसिक असं आहे की आयुर्वेद असं सांगतोय की भोजनाग्रे सदापथ्यम लवणार्द्रक भक्षणम. म्हणजे जर तुम्हाला अग्निमंद झालेला असेल, पचनशक्ती वीक झालेली असेल तर तुम्ही जेवायच्या आधी सदापथ्यम काय, लवण आर्द्रक भक्षणम. लवण म्हणजे मीठ, आर्द्रक म्हणजे आलं. जर थोडंसं आलं आणि थोडंसं मीठ असं एकत्र करून चावून जर आपण खाल्लं, कधी खायचं तर जेवायच्या आधी खायचं. याने काय होतं की याने अग्नी जो आपला वीक झालेला असतो तो चांगला होतो, आपली पचनशक्ती सुधारते. मग आता याचा फायदा पुढे होतो असा की आपली पचनशक्ती एकदा सुधारली की पोटामध्ये तयार होणारे गॅसेस हे कमी प्रमाणात तयार होतात आणि म्हणूनच जर तुम्हाला पोट साफ न होण्याची, पोटामध्ये गॅसेस होण्याची टेंडन्सी असेल, वारंवारता असेल तर निश्चितपणे हा उपायसुद्धा खूप चांगला आहे, करून बघण्यासारखा आहे. दुसरा आणि पुढचा उपाय, चौथा उपाय मी असं सांगेल तो म्हणजे ताकाचा. आता ताकाचे आपल्या शरीराला काय काय फायदे आहेत, ताक कसं गुणकारी आहे, हे सगळं आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. इथे पोट साफ करण्यासाठी, अन्नपचन व्यवस्थित करण्यासाठी, आमाचं पचन करण्यासाठी आणि पोटातले जे काही गॅसेस आहेत ते बाहेर त्यांच्या त्यांच्या मार्गाने घालवण्यासाठी एक चांगला उपाय म्हणजे एक अर्धा ग्लास ताक, ताजं ताक आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ. काळं मीठ सगळ्यांना माहिती आहे, बाजारामध्ये विकत मिळतं. तर थोडंसं चिमूट, दोन चिमूट काळं मीठ टाकून जर आपण ताक पिलं किंवा अधूनमधून ताक अशा पद्धतीने घेतलं तरीसुद्धा पोटामध्ये गॅसेस राहत नाहीत. अनेक पेशंटमध्ये सांगितलेला आणि अनुभवलेला असा हा उपाय. आणि आता हा झाला चौथा उपाय. आता पाचवा उपाय, पाचवा उपाय उपाय जो आहे तो अत्यंत बेसिक आहे किंवा माझ्या मते माझ्या आवडीचा तो उपाय आहे. माझ्या आवडीचा याच्यासाठी, कारण याने जर कशानेच फरक पडत नसेल तर याने हमखास फरक पडतो. मग आता असा उपाय असताना तो पाचवा शेवटी का सांगितला, कारण तो करायला थोडासा अवघड आहे. थोडासा अवघड काय, कारण हा उपाय एरंड तेलाचा आहे. आता एरंड तेल म्हटलं की नुसत्या नावाने सुद्धा कधी कधी असं होतं की लोकं तोंड वाकडं करतात, एरंड तेल शिशी ते नाही मी घेणार. आता खरं सांगू का, एरंड तेलाला तसं म्हटलं तर अजिबातच चव नसते. मग आता चव नसते म्हणजे बरं आहे की, <laughs> परंतु चव नसते हाच एरंड तेलाचा थोडासा ड्रॉबॅक आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि ते थोडंसं गिळगिळीत असतं आणि त्यामुळेच घेताना ते घेवत नाही. पण ज्यांना कोणाला एरंड तेल घेता येत असेल किंवा जर तुमच्या पोटामध्ये गॅस तयार होणं, पोट साफ न होणं हे ह्या तक्रारी जर तुमच्या खूपच पराकोटीला गेलेल्या असतील तर निश्चितपणे जर तुम्ही एरंड तेल घेतलं तर याच्यामध्ये खूप चांगला, खूप अप्रतिम असे रिझल्ट्स दिसतात. मग आता किती घ्यायचं, कधी घ्यायचं. आता एक इथे एक ढोबळमानाने आयडिया देतो. एरंड तेल या विषयावरती आपला एक सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ की त्याच्या अजूनही काय काय फायदे आहेत हे हे माहिती देणारा व्हिडिओ पुढे येतोच आहे. परंतु इथे जर तुम्हाला तुमच्या कोठ्याचा अजिबातच अंदाज नसेल तर सुरुवातीला एखाद दुसरा किंवा दोन चमचेच घेऊन बघा. कशात घ्यायचे तर कोमट पाण्यात घेतलं तरी चालेल, ओव्याचा जो काढा मगाशी सांगितला त्याच्यामध्ये घेतलं तरी चालतं. कधी घ्यायचं तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घेतलं तर चालेल. याने काय होतं, याने जुलाब होतात. पण मग जुलाब होणारी इतर पण औषधं आहेत ना आमच्याकडे, त्रिफळा चूर्ण आहे, इसबगोल आहे, बरीच औषधं असतात, हिरडा वगैरे आहे, मग ती का नाही घ्यायची? एरंड तेलामध्येच असं काय आहे? तर बघा, बाकीची जी औषधं आहेत ही कालांतराने आपल्या आतड्यांना, आपल्या शरीराला कोरडेपणा देऊ शकतात. एरंड तेल कोरडेपणा देऊच शकत नाही, कारण एरंड तेल स्वतः स्निग्ध आहे आणि शिवाय ते वातनाशकसुद्धा आहे. आणि म्हणूनच जर पोटाच्या संदर्भाने अशा प्रकारे काही समस्या असतील तर एरंड तेल हा सुद्धा एक हुकमी एक्का आहे. आणि आता पुढच्या तीन महत्त्वाच्या टिप्स, त्याच्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची टिप मी असं सांगेल की बघा, आता ही तर झाली पोटातून घेण्यासाठीची काही औषधं, परंतु आपल्या सवयी पण अशा असतात ना की ज्याच्यामुळे आपल्याला आपलं अन्नपचन व्यवस्थित होत नाही, गॅसेस वगैरे होत राहतात. मग ह्या सवयींना नीट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप अशी आहे की जर जेवण केल्यानंतर तुम्ही थोडा वेळ वज्रासनात बसले, आता इथे फक्त एक नियम आणि अटी अशा लागू आहेत की तुमचे गुडघे व्यवस्थित पाहिजेत, गुडघ्यांचा काही प्रॉब्लेम नसेल आणि तुम्हाला वज्रासन जमत असेल तर वज्रासनात बसणं, विशेषतः जेवल्यानंतर वज्रासनात बसणं हा पोटातला गॅस कमी करण्याचा, पोट हलकं करण्याचा किंवा पोट साफ करण्यासाठीची जी एक महत्त्वाची जी कृती म्हणतो आपण ती ही कृती आहे. आता वज्रासन म्हणजे काय असतं, इथे मी वज्रासनाचा शक्य झाला मला तर वज्रासनाचा एखादा फोटो इथे देईल, परंतु तुम्ही नेटवर जरी सर्च केलं की वज्रासन कसं करतात, अगदी सोपं असतं. तर हे जे वज्रासन आहे जेवल्यानंतर केलं जाणारं एक सगळ्यात जेवल्यानंतर केलं जाणारं एकमेव आसन आहे. इतर आसनं ही जेवल्यानंतर केली जात नाहीत, परंतु वज्रासन मात्र जेवल्यानंतर आपण करू शकतो, किंबहुना ते करावं, त्याने सुद्धा पोटातला गॅस कमी होतो. आणि मग आता पुढचा प्रश्न लगेच की डॉक्टर हे तुम्ही गुडघेदुखीसाठी नाही म्हणताय, मग आम्हाला तर गुडघेदुखी आहे किंवा आमचं वय बरंच जास्त आहे, आम्हाला हे काही वज्रासन शक्य होणार नाही, पण त्रास तर आहे, मग काय करायचं? तर बघा, ज्यांना वज्रासन शक्य नसेल त्यांनी जेवल्यानंतर शतपावली अवश्य करावी. जेवल्यानंतर बसून राहू नये, कारण आयुर्वेद सांगतं की जेवल्यानंतर जर तुम्ही बसून राहिलात तर तुमचं पोट सुटतं. आणि आता हे पोट सुटण्यामागे सुद्धा शरीरामध्ये, पोटामध्ये, कोष्ठामध्ये अडकलेला राहिलेला जो गॅस आहे तो खूप महत्त्वाचं काम करत असतो. आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं पोट वाढू नये, पोट दिसू नये आणि शरीरामध्ये पो पोटामध्ये गॅसेस साचून राहू नये, कॉन्स्टिपेशन होऊ नये, पोट व्यवस्थित साफ व्हावं, तर जेवल्यानंतर बसून राहू नका. खूप दगदग करा, धावपळ करा असा त्याचा अर्थ नाही, परंतु जेवल्यानंतर किमान शतपावली जरूर करा. शतपावली काय असते तर फक्त शंभर पावलं चालायचे असं नाही, तर एक नऊ दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तिथल्या तिथे अगदी हलकं हलकं, ज्याला आपण चालणं फिरणं म्हणतो, अशा पद्धतीने जरी केलं तरीसुद्धा ह्याच्यामध्ये खूप चांगला फरक पडतो. आणि हे हा सवयीचा भाग आहे. म्हणजे आज मला गॅसेसचा त्रास झाला आहे आणि आज मी शतपावली केली, डॉक्टर काहीच त्याचा फायदा नाही झाला असं नाही. तर जर नियमितपणे तुम्ही हे रुटीनमध्ये तुमच्या आणलं की जेवण झाल्यानंतर मी थोडी शतपावली करणारच, तर निश्चितपणे पोटाच्या अनेक समस्या ह्या दूर होताना दिसतात. आणि तिसरा तिसरी टिप जी आहे तीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. या टिपचं एकच गोष्ट असते की याच्यामध्ये खायला प्यायला असं काही सांगितलेलं नसताना त्याच्यामुळे असं वाटतं की याने खरंच फायदा होईल का, परंतु ह्या ज्या सवयी आहेत ह्या अतिशय फायदेशीर असतात. तशी तिसरी जी सवय मी आत्ता सांगणार आहे ती अशी की जर तुम्हाला पोटाच्या संदर्भाने अशा काही तक्रारी असतील तर तुम्ही नाश्ता करायचा नाही आहे आणि जेवण जेवणाच्या ज्या वेळा आहेत आपल्या त्या ठरवून घ्यायच्यात आणि त्या दोनच वेळा जेवायचं. शक्यतो दुपारचं जे जेवण आहे ते अकरा ते बाराच्या दरम्यान करा आणि रात्रीचं जे जेवण आहे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं लवकर करा, पण त्याची एक फिक्स ठराविक वेळ असली पाहिजे. अशी जर वेळ आपण ठरवून घेतली जेवणाची तर निश्चितपणे आपल्याला ज्या काही पोटाच्या समस्या मागे सांगितलेल्या आहेत ह्या दूर होताना दिसतात म्हणजे दिसतातच. असो, तर मित्रांनो आज ह्या व्हिडिओमध्ये इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.